मित्रांनो, 5 रुपयाचा पार्लेजी आणि 30 रुपयाचा डार्क फॅन्टसी यामध्ये काय फरक आहे का? आहे ना फरक. मग तुम्ही शेवटपर्यंत बघा, मी काय बोलतोय, कशाबद्दल बोलतोय हे सगळं तुम्हाला कळेल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सीधी बात नो बकवासच्या या नवीन व्हिडिओमध्ये, जिथे आपण बात करणार आहोत आज एका मराठी सिनेमाबद्दल ज्याचं नाव आहे दशावतार. हा मित्रांनो, तीच मूवी ज्याची हाईप खूप जास्त होती थिएटर्समध्ये, तसेच ट्रेलर रिलीज झाल्यानंतरही. तर मूवी नेमकी कशी आहे ही शेवटपर्यंत बघा, तुम्हाला कळेल. कारण या व्हिडिओमध्ये एक ट्रूथ उलगडणार आहे आणि ते काय आहे तुम्ही नक्की बघितलं पाहिजे. तर मित्रांनो, मी माझी खरी व्यथा सांगत आहे. एकाच वेळी तुम्हाला माहिती आहे किती मराठी मूवीज, तर त्याचबरोबर हिंदी सिनेमा रिलीज झाले आणि त्याचमुळे आपल्या मराठी सिनेमाला खूप कमी स्क्रीन मिळतात. आणि मी मराठी सिनेमा बघायला गेलो, ऍक्च्युली माझ्यासोबत एक असा किस्सा घडलाय, तोच मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. आणि त्यामुळे आपण कुठे चुकतोय का, माझी कुठे चूक होते का तुमची कुठे चूक होते हे तुम्हाला समजणार. तर मित्रांनो, झालं असं, मूवी बघतानाच म्हणजे मी खूप लोकांच्या कारकूर ऐकल्या ज्यांनी आपल्या या दशावतार मूवीला डायरेक्टली कम्पॅरिझन केलं होतं कंतारा बरोबर. तर मित्रांनो, हे कुठे तर चुकीचं आहे असं मला वाटतं. कारण काय विषय आहे, कंतारा मूवीच्या मेकर्सनी 50 करोड लावले, तसेच आपल्या मराठी मेकर्सनी 5 करोड. तर कुठे ना कुठे तर डिफरन्स तुम्हाला जाणवला पाहिजे. तुम्ही डायरेक्ट माप जर काढायला लागला या मूवीची तरी साफ चुकीचं आहे. तर मला एवढं सांगायचं आहे मित्रांनो, मूवी तिच्या ठिकाणी चांगली आहे आणि खूप उत्तमरित्या तिचं म्हणजे काय म्हणतात प्रदर्शित केलेली देखील आहे. मूवीच्या कहाणीबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर विष्णूच्या दशावताराबद्दलच ही मूवी आहे. आणि कोकणात तुम्हाला माहिती आहे चालीरीती कशा असतात आणि त्याप्रमाणे नाटक वगैरे याचेच विष्णूचे जे दशावतार आहेत त्यातली आपल्याला रूपं दावलेली आहेत. तर काही काही थोर विचारवंतांनी या मूवीला डायरेक्ट कंताराशी कम्पेअर केलं आणि थोडक्यात मराठी मूवीची मापे टाकली. तर त्यांना मला एवढं सांगायचं आहे भावांनो, पहिल्यांदा तुम्ही पार्लेजीचा पुडा आणि डार्क फॅन्टसी यातला फरक समजा आणि मगच ही करा. पार्लेजी पार्लेजीच्या जागेवर योग्य आहे, डार्क फॅन्टसी डार्क फॅन्टसीच्या. म्हणजे मला एकच म्हणायचं आहे, ही मूवी 5 करोडच्या बजेटमध्ये खूप उत्तमरित्या बनवलेली आहे आणि तुम्ही याचं कम्पॅरिझन कधीच साऊथच्या कुठल्या मूवीवर करू नका. किंवा इथेच आपण मराठी माणसे चुकतो की साऊथच्या मूवीजवर हिंदीच्या मूवीवर कम्पॅरिझन करतो आणि तिथेच आपण चुकतो, त्यामुळे आपल्या मूवीज मागे आहेत. तर कहाणीपासून लांब जातोय मी थोडा, टॉपिकवर येऊया. मूवीचा फर्स्ट हाफ हा खूपच म्हणजे आपल्याला वाटतो स्लो आहे, पण सिनेमॅटोग्राफी खूप चांगली आहे. मी स्वतः एका लेजेंडरी ऍक्टरचा फॅन झालो, तो म्हणजे दिलीप सर. 80 वयाच्या टप्प्यात सुद्धा त्यांनी इतकी खतरनाक ऍक्टिंग केली आहे भावांनो, विषय क्लोज. त्यांचे आधीचे रोल आपण जेवढे डिफरंट पाहिलेत त्यावेळी पण आपल्याला खूप मजा आली होती, पण यावेळी भावांनो 82 वय असून या माणसाने या लेवलचा परफॉर्मन्स दिलाय. चेष्टा नाही भावांनो, खूपच सिरियस विषय आहे हा.
आणि आपण नेहमी प्रत्येक बॉलिवूडचा पिक्चर येऊ दे, हॉलिवूडचा पिक्चर येऊ दे या साऊथचा येऊ दे, आपण शिट्ट्या मारतो. पण तिथंच आपला मराठी पिक्चर आला तर आपण मागे राहतो. पण यावेळी थोडं चित्र वेगळं होतं. दिलीप सरांच्या एंट्रीवर अशा शिट्ट्या वाजत होत्या भावांनो, गर्वाची गोष्ट आहे ही कोणत्याही मराठी नटासाठी. सिनेमाची स्टोरी थोडी स्लो पेसमध्ये चालते, यात काय वाद नाही. आणि सिनेमाचा पहिला पाऊण तास आहे हा दोघा कॅरेक्टरांमध्येच घुमतो. मित्रांनो, सिद्धार्थ मेनन आणि दिलीप प्रभावळकर यांच्यातली जी बाप लेकाची जी म्हणजे आपल्याला मेमरी दिलेली आहे ती खूपच स्ट्रॉंग आहे आणि कसा बॉन्ड असतो ही पण खूपच चांगल्या प्रकारे दावलंय आपल्याला त्यांनी. त्याचबरोबर एक असं नाव आहे ज्या नावाने ज्या ज्या वेळी स्क्रीनवर आले त्या त्यावेळी आपल्या प्रेमात पडले, ते नाव म्हणजे प्रियदर्शनी इंदलकर. मुलीनं भावांनो अशी ऍक्टिंग केली, कमालीची ऍक्टिंग. आणि ज्या ज्या वेळी ती स्क्रीनवर येते एकदा तुम्ही नक्की तिच्या प्रेमात पडाल, अशी तिची ऍक्टिंग आहे. त्याचबरोबर या मूवीमध्ये मोठी स्टारकास्ट आहे, जसं की भरत जाधव, त्याचबरोबर महेश मांजरेकर. पण यांना इतका स्क्रीन शेअर वेळ मिळालेला नाही. जो स्क्रीन टाइम मिळालाय त्यांनी भावाने अक्षरशः खाऊन टाकले. भावानो, मूवीचा एक सीन असा आहे ज्याची सगळेच तारीफ करतायत आणि मी पण करतो. ब्लॅक पॅन्थरचा CGIचा सीन आहे तो कमालीचा आहे खरोखर. आणि त्याचबरोबर या मूवीची सिनेमॅटोग्राफी, त्याचबरोबर VFX team, salute आहे भावांनो तुम्हाला, खूपच चांगलं काम तुम्ही केलंय या मूवीमध्ये. मूवी मागे कुठे पडत्या तर मूवी मागे पडत्या मराठी माणसांमुळेच, जी मूवीची मापं टाकतायत सरळ सरळ, तर मूवी इथंच मागे पडत्या. आणि स्टोरीमध्ये पण खूप काही मायनस पॉईंट आहेत, कारण स्टोरी दशावतार पासून शिफ्ट होऊन दुसरीकडेच जात्या. म्हणजे कसे मर्डर होत आहेत, काय होतंय ह्याच्यावरून स्टोरी डायरेक्ट म्हणजे सेकंड हाफ मध्ये चेंजेस होत्या. इथं थोडा त्यांनी घोळ केलाय. पण मूवी भावानं मराठी आहे, 5 करोड बजेट आहे, त्यानुसार मूवी खूप चांगली आहे आणि तुम्ही पण त्याला प्रोत्साहन दिलं पाहिजे. कारण थिएटरमध्ये मी सध्या परिस्थिती बघत होतो, माणसांची कुजबूज चालली होती की मूवी अशीच आहे, मूवी तशीच आहे. अरे पण भावांनो, तुम्ही का कम्पॅरिझन करताय? प्रत्येक डायरेक्टर त्याचा जीव लावूनच मूवी बनवत असतो. तसेच कलाकार सुद्धा त्याच रीतीने आपली ऍक्टिंग करत असतात. तर या मूवीला आणि दिलीप सरांना खरंच माझा सॅल्यूट आहे. आणि तुम्ही ही मूवी एकदा एकदा तरी थिएटरमध्ये बघितलीच पाहिजे आपल्या फॅमिली सोबत, असं माझं म्हणणं आहे. बाकी काय नाही, आपल्याला मराठी मूवीजची जर आपल्याला रेप्युटेशन बदलायची असेल तर आपल्याला आपल्या मराठी मूवींना सपोर्ट केलाच पाहिजे. तर माझं म्हणणं एकच आहे दशावतार बद्दल, पिक्चर चांगला आहे, फॅमिली सोबत एन्जॉय करण्यासारखा आहे, तर एन्जॉय करा, मापन न टाकता एन्जॉय करा. आणि तुम्हाला आवडला तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि अशाच बिनधास्त रोखठोक रिव्ह्यूसाठी आपल्या मराठी माणसाला सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.